हाय फ्रेंड्स, तर मी अनिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहेत, बरे आहेत का सगळे? जेवण वगैरे झालं का? नाश्ता तर झालाच असेल. ते मिस्टरांना डबा केला आठ वाजता, त्यांना लवकर जायचं असते कामावर. नंतर मुलीला नऊ वाजता शाळा असते तिची, तिला पण डबा वगैरे केला, शाळेत सोडून आली. आणि मुलाची शाळा असते उशिरा, पावणे बारा वाजता, त्याचं काही निवांत असतं, ते डबा वगैरे काही नेत नाही, जेवण नाश्ता जेवण हे करून जातो शाळेत, त्याला भात भेटतो, त्यामुळे डबा काही नेत नाही ती. तर आज सकाळी नऊ वाजताच पाणी सुटलं होतं, म्हणजे पावणे नऊ वाजताच पाणी वगैरे भरलं मी, मुलीला शाळेत सोडून आल्यानंतर नऊ वाजता, तर येईपर्यंत मुलांनी पाणी भरलं बाकीचं राहिलेलं. आणि आत्ता बघा सकाळच्या साडे अकरा वाजत आलेले आहेत. तर आत्ताशी माझी देवपूजा वगैरे झाली. पाणी सकाळचं सुटल्यामुळे उशीर झाला देवपूजा करायला. तर बघा देवपूजा केलेली दाखवते मी तुम्हाला. तर झालं माझं कामाचं रूटीन सकाळचं. आणि मग आमची चिंगू अशी निवांत झोपली इथं सोप्यावर आहे का. चिंगू चिंगू उठली उठली उठली. तर आता जेवण वगैरे करते मी. नंतर गावात जायचं आहे मला फॉर्म भरायला. शिलाई मशीनचं आमच्या इकडं स्कीम चालू आहे ती. अगोदर शिलाई मशीन शिलाई मशीन नाही सॉरी लाडकी बहीण योजना त्याची स्कीम आली होती, त्याचा पण फॉर्म भरला. आता शिलाई मशीनच्या स्कीम आली, त्याचा फॉर्म भरायला जायचा आहे. म्हणजे दोन चार वेळा गेले होते मी, दोन चार चकरा झाल्या. त्याआधी आधार कार्डाचा पत्ता चेंज करावा लागतो आहे. मग कुणावारी गुरुवारी शनिवारी का काय गेली होती मी, गुरुवारी का श शनिवारी गेली होती. तर आधार कार्डवरचा पत्ता चेंज केला आणि मग त्या सरांनी सांगितलं दोन चार दिवसांनी या. मग आज बुधवार आहे, आज बोलवलं होतं, तर आज जाणार आहे फॉर्म भराय. तर चालत नाही बरं का, जानूवर आहे आपली जानू, तर जानू दाखवते आपली. तर हे बघा आपली जानू आहे. त्याचा आरसं निघले, ढिलं झालं होतं, बसवायच्यात आरसं. पाणी सुटल्यावर स्वच्छ धुवून काढलेले आपले जानूला, म्हणजे आंघोळ घातली शॅम्पूने, कसली चकाचक नवीनच दिसते. त्याचं नाव जानू ठेवलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षी नवीन वर्ष लागायच्या आत एक दोन दिवस अगोदर आणली होती जानूला आपल्या. तर आरसा निघल्या, त्याचा आरसा बसवून घ्यायच्यात. तर कसा वाटला कसा नाही व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लॉंग व्हिडिओला सपोर्ट करत जावा.